पण कारण मला एकाने कमेंट केली होती, आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकला होता. तर आता ऑलमोस्ट पोहोचलोय मी. आता मी तुम्हाला दाखवतो, समोरच आपल्या मठ आहे. तर चेंबूर या ठिकाणी चांगला सुंदर मठ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन वर्ष चालू झालं आहे, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर सगळ्यांना. आणि सध्या मी आहे आता मुलुंड टोल प्लाझाजवळ, कारण आता टोल नाक्याजवळच आहे. ऑफिसवरून सुटलो आहे मी आणि अचानक माझ्या डोक्यामध्ये थॉट आला, म्हटलं आज गुरुवार आहे तर आज म्हटलं स्वामींच्या मठात जाऊया आपण. कारण मला एकाने कमेंट केली होती, आपण एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकला होता आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर एकाने कमेंट केली होती की मित्रा मला तो पूर्ण मठ मला बघायला भेटेल का? तर म्हटलं चला, म्हटलं असं पण आता निघालोय, थोडा उशीर झाला आहे, म्हटलं ठीक आहे चला, म्हटलं आपण तो मठ एक्सप्लोअर करूया जसा जमेल तसा. तर मी आहे मुलुंड टोल प्लाझाच्या इथे. फॉर्च्युनेटली माझ्या डोक्यामध्ये आलं, म्हटलं आपण ठीक आहे तो मठ एक्सप्लोअर करूया म्हटलं. आणि म्हटलं जेवढं आपल्याला होईल तेवढं शक्य, कारण मठामध्ये मला वाटत नाही आहे अलाउड असेल फोन वगैरे, पण ते let see, आपण जेवढं ट्राय होईल तेवढं आपण करूयात. आणि आता सध्या मी आणला नाही गोप्रो किंवा माझा कॅमेरा वगैरे काही याला माउंट नाही केलं आहे. तर ठीक आहे, बघूया जसं होईल तसं शूट करेल, नाहीतर मला असं वाटतं तिकडे जाऊनच शूट करावं लागेल. तर ठीक आहे, आपण निघूया आता आणि मी तुम्हाला डायरेक्ट मठामध्ये भेटतो. ओके मित्रांनो, जस्ट पोहोचलो आहे मी आता, मठाच्या समोरच आहे. तर भरपूर ट्रॅफिक होती आणि म्हणजे भरपूर ट्रॅफिक होती घाटकोपरच्या रोडला. तर आता ऑलमोस्ट पोहोचलो आहे मी. आता मी तुम्हाला दाखवतो, समोरच आपल्या मठ आहे, तर जरा आपण चला जाऊयात. तर चला निघूया आता मठाकडे जाऊया. तर बरीचशी गर्दी असते, ऑलमोस्ट थोडीफार गर्दी असते. तर हा मठाचा रस्ता आहे आणि तुम्ही वरती बघू शकता श्री स्वामी समर्थ मठ. इथे वेळ वगैरे दिली आहे. आणि सगळ्या चपला वगैरे काढायच्या इथे.
मग ते कोटेशनसाठी आणि ते त्यांना डिझाईन बघायचं. मग त्यांना आता परत एकदा फायनल विचारते, मग तसं तू ये.
हा, पण तरी मी तुला 10पर्यंत कन्फर्म सांगते. हा, चल बाय. हा हा, सेम तुला.
ओके मित्रांनो, तर आपण जस्ट बाहेर आलोय आणि आता आपल्याला परत प्रसाद भेटलाय. आणि मी बरंच ट्राय केलं, आतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, पण नाही, कारण तिथे अलाउडच नाहीत फोटो. जेवढं जेवढं आवारात जेवढं मला कॅप्चर करायला जमलं तेवढं मी शूट केलं, कारण कमेंटच तशी होती की पूर्ण असा मठ दाखव, पण I know दाखवायला हवा होता मी, पण आतले जेवढे ऑर्गनायझर आहेत किंवा जेवढे दादा आहेत ते त्यांनी मला थोडा ओरडा पण दिला, बोलले नको शूट करू कारण हे रिस्ट्रिक्शन असतात. तर म्हटलं ठीक आहे चला जाऊ द्या, जेवढं आहे तेवढं आपण शूट करू. आणि असं बरं नाही वाटत शूट करणं, पण ठीक आहे, एक आपण चेंबूर या ठिकाणी चांगला सुंदर मठ आहे आणि बरेच लोक इथे येतात. आणि मी ठाण्यावरून आलो, अमर महलपासून जर तुम्ही येणार असाल तर सरळ तुम्हाला यायचं आहे आणि समोर एक डायरेक्ट चेंबूर नाक्याचा जो रोड जातो त्या रोडलाच लेफ्ट हँड साईडलाच आपलं स्वामी समर्थांचं मठ आहे. तर मी तुम्हाला दाखवतो मला प्रसाद, कारण मी असा व्यवस्थित दाखवला नाही, तर प्रसाद तुम्हाला दाखवतो काय भेटलाय. प्रसाद भेटलाय पेढा आणि फूल. तर प्रसाद भेटलाय आणि मी तुम्हाला एक रस्ता दाखवतो. हा जो रस्ता तुम्ही माझ्यासमोर बघताय हा येतो सरळ घाटकोपरवरून टुवर्ड्स आपल्या मठाच्या इथे. तर इथे मठ आहे, जिथे मी बोर्ड दाखवतोय तिथे स्वामी समर्थांचं मठ आहे आणि हा चेंबूर नाका. आपलं दर्शन झालंय आणि आता घरी निघायची वेळ आहे. तर I hope हा शॉर्ट अँड सिम्पल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कारण जेवढं जमेल तसं तेवढं मी कॅप्चर करायचा प्रयत्न करतोय. ऑफिसवरून सुटलो, डोक्यात अचानक विचार आला, म्हटलं चला एखाद्याची कमेंट आपण वाचली होती की स्वामी समर्थांचा जो मठ तू जिथे गेला होतास त्याचं व्हिडिओ कर, तर केला, जसा जमेल तसा केला. I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल. सो चला आता घरी जाऊयात आणि फ्रेश वगैरे होऊन मग जरा अजून एडिटिंगला वगैरे बसावं लागेल मला, कारण रेग्युलर व्हिडिओ टाकायचे तर म्हटलं टाईम युटिलाइज करावा लागणारच आहे मला. असेल इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सुचवा तुम्हाला तर कसे कसे व्हिडिओ बघायला आवडतील अजून. तर होपफुली चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.